पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आज देशभर सेवा दिवस म्हणून साजरा. महाराष्ट्रातही विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. देशाचं प्रस्तावित नवं शैक्षणिक धोरण सर्वसमावेशक असेल, त्यात दिव्यांगांच्या शैक्षणिक विकासावर भर राहील, प्रकाश जावडेकर. मराठा समाजाचे प्रश्न सामाजिक आणि आर्थिक आहेत, चर्चेतूनच ते सुटू शकतात, मुख्यमंत्री. राज्यात सुरू असलेले मराठा समाजाचे मोर्चे हे कोणत्याही जातीविरोधात नाहीत असं स्पष्ट करत दलित, मराठा आणि इतर नेत्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. कडधान्य डाळींच्या किमान आधारभूत किमती त्वरित जाहीर करण्याची तज्ज्ञ गटाची शिफारस. राज्य सरकारनं मूल्यवर्धित करांच्या दरामध्ये केली वाढ. राज्यातले तीनशे सत्तावीस सिंचन प्रकल्प येत्या तीन वर्षात पूर्ण करणार, सत्तावन्न हजार चारशे कोटी रुपये खर्च अपेक्षित, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. पुणे मेट्रोसाठी जागतिक बँक आणि एशियन बँकेनं मंजूर केलं सहा हजार तीनशे पंचवीस कोटी रुपयांचं कर्ज. अभिमत विद्यापीठांच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात दिलेल्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. मुद्रा योजनेतून दहा हजार चारशे सत्तर लाभार्थ्यांना औरंगाबाद जिल्हा अग्रणी बँकेकडून एकशे सदुसष्ट कोटींचं कर्ज वाटप. राज्याच्या आदिवासी भागातल्या कुपोषणाचा आढावा घेण्यासाठी पालघर, नंदुरबार आणि मेळघाटचा दौरा करणार असल्याची राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी वीरेंद्र तावडेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. अरुणाचल प्रदेशात काँग्रेसला धक्का, मुख्यमंत्र्यांसह सर्व आमदारांचं पक्षांतर. राज्यातल्या सोळा जिल्ह्यांमध्ये कुष्ठरोग शोध अभियान राबवण्यात येणार, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांची माहिती. कुस्तीपटू नरसिंग यादव डोपिंग प्रकरणाचा तपास सीबीआयकडे, भारतीय कुस्ती महासंघाची माहिती.
मराठवाड्यात मुसळधार पाऊस, मुंबई उपनगरातही जोरदार पावसाच्या सरी.